नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. बावीस फेब्रुवारी गुरुवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापोटी एक हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला असून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा निधी वितरित करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आली आहे. या संदर्भातील शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आज संध्याकाळपासून मुंबईतील डॉक्टर संपावर जाणार आहेत. राज्यातील सरकारी मेडिकल कॉलेजमधील निवासी डॉक्टरांनी पुन्हा एकदा संपाचं हत्यार उगारलं आहे. निवासी डॉक्टरांनी त्यांच्या विविध मागण्यांसाठी हा संप पुकारण्याचा निर्णय घेतला आहे. यानुसार राज्यातील जवळपास आठ हजार डॉक्टर आज बेमुदत संपावर जाणार आहेत. या संदर्भात राज्याच्या आरोग्यमंत्र्यांना पत्रही लिहिण्यात आलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना कृती समितीने आपल्या मागण्यांसाठी राज्यव्यापी आंदोलन पुकारले आहे. पाच मार्चपर्यंत आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्र अंधारमय होईल असा इशारा वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटनेने शासनाला दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इथेनॉल निर्मितीच्या संदर्भात केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. इथेनॉलचे उत्पादन वाढवण्यासाठी आता ऊसाऐवजी मकेचा जास्त वापर केला जाणार आहे. साखरेची पुरेशी उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी सरकारनं आता ऊसाऐवजी मका अधिक वापरण्याचं धोरण स्वीकारलं आहे. त्यामुळं आता मोठ्या प्रमाणात इथेनॉल निर्मिती ही मकेपासून केली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांनी मागण्यांसंदर्भात वारंवार आंदोलने करूनही त्या पूर्ण करण्याऐवजी केवळ आश्वासने देण्यात आली. त्यामुळे महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाने बारावी परीक्षेच्या पहिल्या दिवसापासूनच आंदोलनात्मक पवित्रा घेतला आहे. महासंघाने बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार टाकला आहे. मागण्यासंदर्भात तातडीने तोडगा निघाला नाही तर बारावीचा निकाल लांबण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकरी आंदोलन अधिक तीव्र होत आहे. त्यातच केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. विशेषतः ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. सरकारने ऊस खरेदीची किंमत आठ टक्क्यांनी वाढवण्याची घोषणा केली आहे.
त्यामुळे ऊसाची किंमत तीनशे पंधरावरून तीनशे चाळीस झाली आहे. ऊस उत्पादकांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ अभिनेते आणि सर्वांचे लाडके मामा म्हणजेच अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला. तसेच आज म्हणजेच गुरुवार बावीस फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा राज्याचा सर्वोच्च नागरी सन्मान असणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे. यंदा हा पुरस्कार अशोक सराफ यांना देण्याची घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली.